नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या Study First MPSCच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर या लेक्चरमध्ये आपण गट ब व गट क मुख्य परीक्षेच्या दृष्टीने टॉपिक अभ्यासणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे मुख्य परीक्षेमध्ये पेपर 1 व पेपर 2 अशा प्रकारचे दोन पेपर असतात आणि त्यामध्ये पेपर क्रमांक 1 हा जो आहे हा मुख्यतः भाषेशी संबंधित आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दोन भाषांचा अभ्यास करावा लागतो. एक म्हणजे इंग्लिश आणि दुसरी म्हणजे मराठी. तर या लेक्चरमध्ये विशेषतः आपण मराठी विषयाबद्दल बोलणार आहोत आणि मराठीमध्ये आपण व्याकरणाला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपला जो पेपर क्रमांक 1 आहे यामध्ये एकूण 100 प्रश्न असणार आहेत. ओके, आणि आपल्याला माहिती आहे की 100 प्रश्नामध्ये 50 प्रश्न जे आहेत हे मराठीवर असणार आहेत. सो बघा मित्रांनो, मुख्य परीक्षेला आपल्याला स्कोअर महत्त्वाचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त म्हणजे आपली जी एक्झाम आहे ही 400 गुणांची असणार आहे. सो याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एकूण 200 प्रश्न आहेत. सो या 200 प्रश्नांमध्ये जर आपल्याला मॅक्सिमम स्कोअर करायचा आहे, सो मराठी हा असा विषय आहे की ज्याचा आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर त्यातले जे 50 प्रश्न आहेत या 50 प्रश्नांपैकी जवळपास 45 प्रश्न आपण बरोबर सोडवू शकतो, म्हणजेच हा 45 प्रश्न मिळू शकतो. आणि आपल्याला पेपर क्रमांक 1 मधून जवळपास म्हणजेच कमीत कमी 75 आणि जास्तीत जास्त 85 इतका स्कोअर घ्यायचा आहे. जर आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये निवड यादीमध्ये यायचं आहे तर एवढा मराठीमध्ये सॉरी पेपर 1 मध्ये जो स्कोअर आहे तो आपल्याला आणणंच आहे. इतकं चांगल्या प्रकारे आपल्याला प्रत्येक विषयाचा अभ्यास करायचा आहे. म्हणून मराठी हा विषय जर आपण चांगल्या प्रकारे समजून घेतला तर आणि ह्यातले प्रत्येक मुद्दे लक्षात ठेवले, आयोग ह्याच्यावर कशा प्रकारे प्रश्न विचारतो, एवढ्या गोष्टी आपण जर प्रॉपरली केल्या तर आपण नक्कीच या मराठीमध्ये 50 पैकी 45 प्लस स्कोअर घेऊ शकतो. मित्रांनो, हे शक्य आहे. आणि त्याच दृष्टीने आपण प्रत्येक लेक्चरमध्ये या मुख्य परीक्षेच्या दृष्टीने असणाऱ्या आपल्या प्रत्येक लेक्चरमध्ये जो प्रत्येक टॉपिक आहे तो अशा प्रकारे अभ्यासू की जेणेकरून आयोगाने त्याच्यावर प्रश्न विचारला तर तो आपल्याला आलाच पाहिजे. ठीक आहे. सो व्याकरणासंदर्भात आपण म्हणजे व्याकरणाला सुरुवात करतोय, एक एक लेक्चरमध्ये आपण एक एक टॉपिक कव्हर करणार आणि ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आपली भाषा, लिपी व व्याकरण या संदर्भात अभ्यासणार आहोत. म्हणजे यामधील जे मुद्दे आहेत ते आपण प्रॉपरली अभ्यासणार आहोत. तर मग लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या लेक्चरचा कंटेंट तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा. हा कंटेंट इतरांनाही हेल्पफुल होऊ शकेल असं तुम्हाला वाटतंय तर नक्कीच आपल्या या लेक्चरला आपल्या चॅनलला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या Study First MPSCच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून जे पण आपले लेक्चर्स असतील तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेच मिळेल. ठीक आहे. सो आता आपल्या मूळ सेशनला सुरुवात करूया. सो मराठी विषयासंदर्भात मूळ व्याकरणाला सुरुवात करण्याआधी काही पार्श्वभूमी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, त्यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारतो. मग हे टॉपिक, हे पॉइंट्स आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम लक्षात घ्या की आपण प्रत्येक लेक्चरची PDF सुद्धा प्रोव्हाइड करणार आहोत. ही PDF तुम्हाला कुठे मिळेल असा प्रश्न असेल तर आपल्या Study First MPSCचा एक टेलिग्राम चॅनल आहे, Study First MPSCच्याच नावाने. सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो त्याच्यावर जाऊन तुम्ही त्या चॅनलवरून ती PDF download करू शकता आणि तुम्हाला रेफरन्ससाठी ती ठेवू शकता. ठीक आहे, कारण यामध्ये आपण पूर्णपणे पॉईंट वाईज अभ्यासणार आहोत आणि जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत तेच इथे कव्हर करणार आहोत. सो सुरुवात करूया. बघा, आपली भाषा, लिपी व व्याकरण या संदर्भात सर्वप्रथम भाषा हे संवादाचे साधन आहे. भाषा हे संवादाचे साधन आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय माहिती पाहिजे, तर लक्षात घ्या, भाषा म्हणजे विचार, त्यानंतर भावना व अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन असते. भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन आहे. सो या ठिकाणी आयोग प्रश्न विचारताना बघा, भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव व टिंबटिंब व्यक्त करण्याचे साधन आहे, अशा प्रकारे प्रश्न विचारू शकतो. म्हणून ही स्टेटमेंट आपल्यासाठी महत्त्वाची आहे, तो लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर जर नेक्स्ट पॉईंट बघितला तर भाषेची अभिव्यक्ती. पुढचं काय आहे, भाषेची अभिव्यक्ती. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे तर भाषेचे दोन प्रकार आहेत. कोणते कोणते, तर पहिला म्हणजे स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा आणि दुसरा कोणता तर कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. ठीक आहे, सो याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची जी आहे ती म्हणजे कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. सो कोणत्या भाषेला आपण कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणणार, तर बघा, मनुष्य प्राण्याची बोलण्याची भाषा. बघा, मनुष्य प्राण्याची बोलण्याची भाषा किंवा संकेत ठरवून केलेली हावभावाची भाषा यालाच आपण कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणतो, हे लक्षात घ्या. तसेच या भाषेचं महत्त्वाचं स्वरूप काय, बघा भाषेचं महत्त्वाचं स्वरूप काय, तर आपल्या मनातील विचार बोलून दाखविणे. बघा, आपल्या मनातील विचार बोलून दाखवणे हे भाषेचे महत्त्वाचे स्वरूप आहे. तसंच इतर स्वरूप जो आहे आपल्या मनातील विचार लिहून सुद्धा आपण दाखवतो, बरोबर, परंतु सगळ्यात महत्त्वाचं स्वरूप आहे आपल्या मनातील विचार हे बोलून दाखवणे, हे भाषेचं महत्त्वाचं स्वरूप आहे, लक्षात ठेवा. मग ज्यावेळी आपण विचार लिहून दाखवतो तर लिहिण्यासाठी आपल्याला कसली आवश्यकता असते, तर लिपीची आवश्यकता असते. आणि मग हे लक्षात ठेवा की लिपीचा शोध लागला म्हणजे लेखन करण्यासाठी कसा शोध लागला, तर लिपीचा शोध लागलेला आहे. आणि या लिपीच्या शोधाने काय शक्य झाले असा प्रश्न आयोग विचारतो, तर लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले, हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. सो बघा, या ठिकाणी आपल्याला भाषेचे दोन प्रकार, त्यातला कृत्रिम आपल्याला माहिती पाहिजे, कृत्रिम किंवा सांकेतिक. आणि मग कोणत्या भाषेला आपण कृत्रिम भाषा म्हणतो, तर मनुष्य प्राण्याची बोलण्याची भाषा किंवा संकेत ठरवून केलेली भाषा हिला आपण कृत्रिम भाषा म्हणतो. आणि बघा, बोलून दाखवणे आणि लिपीच्या शोधाने काय शक्य झाले तर लेखन. सो यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, म्हणून हा स्टेटमेंट लक्षात ठेवायचा आहे.
नेक्स्ट पॉईंट बघा, भाषेचे महत्त्व काय? तर भाषा ही संवादाचे प्रभावी माध्यम आहे. पहिलं महत्त्व काय आहे भाषेचं? तर भाषा संवादाचे प्रभावी माध्यम आहे. मग ह्या पॉईंटवर आयोग स्टेटमेंट स्वरूपात प्रश्न विचारू शकतो की खालीलपैकी भाषेचे महत्त्व अधोरेखित करा. मग याच्यामध्ये दुसरा महत्त्व आहे, भाषा जी आहे ही बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल आहे. किंवा मग इथे आपण लक्षात ठेवा दुसरा शब्द वापरू शकतात दुवा. ठीक आहे, भाषा बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल किंवा दुवा आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं आहे की माणसांच्या जडणघडणीत भाषेचं योगदान असतं. तर हे तीन भाषेचे महत्त्व आहेत हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, मग बघा आपली संस्कृती, आपली जी संस्कृती आहे ही भाषेच्या माध्यमातूनच विकसित होत असते. हा सुद्धा पॉइंट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. स्टेटमेंटमध्ये आयोग अशा प्रकारचे हे वाक्य टाकू शकतो, म्हणजेच विधानात्मक जे उदाहरण असतात, प्रश्न असतात त्याच्यामध्ये आयोग हे विचारतो. नेक्स्ट बघा, मातृभाषा. सो आपल्या घरात बोलली जाणारी परिसर भाषा हिला आपण आपली मातृभाषा म्हणतो. सो यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. सो ह्या स्टेटमेंट ज्या आहेत त्या अशाच्या अशा लक्षात ठेवायच्या आहेत. मग आजूबाजूच्या जगाची ओळख आपल्याला टिंबटिंबमधून होते, तर ती आपल्या मातृभाषेतून होते, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे बघा प्रत्येक स्टेटमेंटवर आयोग प्रश्न फ्रेम करू शकतो आणि मग त्यातले जे कीवर्ड्स आहेत ते कीवर्ड्स हे आपण लक्षात ठेवायचे. सो प्रत्येक टॉपिक संदर्भात जे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी या ठिकाणी काढलेत आणि तुम्ही एवढं जरी रेफर केलं तरी ते खूप असणार आहे. सो बघा अभ्यास करताना बघा रेफरन्स बुक आपल्याला माहिती आहे, आपण मोरा वाळंबे सरांचं जनरली प्रत्येकजण बुक वापरतो. सो सर्वप्रथम जेव्हा प्रत्येकाने अभ्यासाला सुरुवात केली असते किंवा तुम्ही मराठी या विषयाचा अभ्यास करताय तर तुम्हाला तो जो पुस्तक आहे तुम्ही तो घेणं आहे आणि पूर्णपणे तो तुम्हाला रीड करणं आहे अतिशय चांगल्या प्रकारे. आणि त्याच्यानंतर मग त्यातले जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते आपण या ठिकाणी डिस्कस करतोय, जेणेकरून मग नेक्स्ट टाइम तुम्हाला रिव्हिजन करायला तेवढे पॉईंट सोपे जातील. ठीक आहे. सो बघा नेक्स्ट पॉईंट जो आहे मराठीविषयी काही आपण बोलूया. ठीक आहे. सो मग या ठिकाणी आद्य मराठी शिलालेखाचा मान कोणाला दिला जातो असं जर विचारलं तर बघा या ठिकाणी केशीदेव शिलाहार यांच्या अक्षी येथील शिलालेखाला आद्य मराठी शिलालेखाचा मान दिला जातो. परंतु लक्षात घ्या डॉक्टर मिराशी जी एक डॉक्टर आहे, डॉक्टर मिराशी यांच्या मते आद्य शिलालेख कोणता तर कुडल येथील शिलालेख. कुडल येथील शिलालेख हा डॉक्टर मिराशी यांच्या मते आद्य शिलालेख आहे, हे लक्षात ठेवा. सो याच्यावर अजूनपर्यंत आयोगाने प्रश्न विचारलेला नाही, पण भविष्यात जर विचारला तर हे विचारलं जाईल. परंतु लक्षात घ्या या ठिकाणी इथे कन्फ्युजन आहे, म्हणजे पहिला कोणता याच्यामध्ये इथे थोडासा कॉन्ट्रोवर्शियल आहे म्हणून ह्याच्यावर शक्यतो प्रश्न येणार नाही, परंतु जर आला तर आपल्याला माहिती पाहिजे. नेक्स्ट पॉईंट बघा, तर काही ओळ असतात, काही ग्रंथ असतात जे कोणी लिहून ठेवलेले असतात, त्यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारतो. मग त्या संदर्भात जोड्या जुळवा किंवा मग खालीलपैकी योग्य जोडी ओळखा अशा संदर्भात प्रश्न विचारतात. तर बघा, माझा मराठाची बोलू कवतिके परी अमृतातेही पैजेसी जिंके ऐसी अक्षरेंची रसिके मिळवीन. तर ही ओळ कोणी लिहिली असा आपल्याला प्रश्न विचारला जातो, कोण, ठीक आहे. त्याचप्रकारे बघा श्री ज्ञानदेवी, आता हे सर्वांनाच माहीत असणार आहे, आणि अमृतानुभव. बघा या तीन आपण हे जे तीन पॉईंट्स आहेत यांच्या संदर्भात जर आपल्याला यांचे लेखक कवी विचारले तर श्री ज्ञानदेव यांनी लिहिलेलं आहे. सो बघा ज्ञानदेवी सर्वांनाच माहिती आहे, ज्ञानदेवांनी लिहिली, अमृतानुभव सुद्धा त्यांनीच लिहिले आणि ही ज्या ओळी सुद्धा आहेत हे सुद्धा आपल्या ज्ञानदेवांच्या आहेत. त्यानंतर जर विचारलं की विवेक सिंधू हा ग्रंथ कोणी लिहिला तर विवेक सिंधू आद्य कवी मुकुंदराज यांचा ग्रंथ आहे. त्यानंतर लीलाचरित्र हा माईनभट यांचा आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला कन्फ्युजन होणार नाही, परंतु आयोग ट्रॅप टाकायचे झाले तर या ठिकाणी बघा हा शफल करून देणार, ठीक आहे. सो आणि विचारणार की योग्य जोड्या ओळखा, अयोग्य जोड्या ओळखा. सो हे आपल्याला प्रॉपरली लक्षात पाहिजे. सो विवेक सिंधू, आद्य कवी मुकुंदराज आणि लीलाचरित्र म्हाइंभट हे आपण लक्षातच ठेवायचं. नेक्स्ट पॉईंट आहे बघा महाराष्ट्राची राजभाषा सर्वांनाच माहीत आहे मराठी असणार आहे. मग आपल्याला माहिती आहे जागतिक मराठी भाषा दिन कधी असतो तर 27 फेब्रुवारी. बघा 27 फेब्रुवारीला जागतिक मराठी भाषा दिन असतो. आणि कशाच्या निमित्ताने तर या दिवशी जे विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस असतो आणि त्यांचं मराठी भाषेतील जे योगदान बघून 27 फेब्रुवारी हा जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट पॉईंट आहे बघा आपली भाषा आपली लिपी. तर यावर आयोग प्रश्न विचारताना दिसत आहे. तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघितले तर आपली भाषा आपली लिपीमधील जे पॉईंट्स आहेत त्यावर आयोग प्रश्न विचारतो. बघा लिपीच्या शोधाने काय शक्य झाले, याच्या आधी सुद्धा हे आपण बघितलं तर लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. आयोगाने याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत म्हणून पुन्हा सुद्धा आयोग याच्यावर प्रश्न विचारतो. म्हणून लिपीच्या शोधाने काय शक्य झाले तर लेखन शक्य झाले हे लक्षात ठेवायचं. सो आपली लिपी म्हणजे आपली मराठी, आपण मराठी लिहितो वाचतो, तर मराठी लिपी ही बघा देवनागरी लिपी किंवा बाळबोध लिपी आहे. सो आपली लिपी ही देवनागरी लिपी आहे, त्यालाच दुसरा शब्द आहे बाळबोध लिपी. सो हे त्याच्यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे म्हणून हे पॉईंट्स आपल्याला माहिती पाहिजेत. नेक्स्ट पॉईंट आहे बघा देवनागरी लिपीत लिहिल्या जाणाऱ्या भाषा, म्हणजे अशा कोणत्या कोणत्या भाषा आहेत की त्या देवनागरी लिपीत लिहिल्या जातात तर लक्षात ठेवा मराठी पहिले म्हणजे मराठी, संस्कृत, हिंदी, कोकणी, नेपाळी, संथाळी व सिंधी या ज्या भाषा आहेत या देवनागरी लिपीत लिहिल्या जातात हे लक्षात ठेवा. बघा पुन्हा एकदा आपण रिपीट करूया, देवनागरी लिपीत लिहिल्या जाणाऱ्या भाषा कोणत्या? तर मराठी, संस्कृत, हिंदी, कोकणी, नेपाळी, संथाळी व सिंधी. सो या लक्षातच ठेवायच्या आहेत आपल्याला, ठीक आहे, या आपल्याला पूर्णपणे लक्षात ठेवायच्या आहेत, कारण आयोग याच्यावर प्रश्न विचारतो. त्यानंतर याच्यामध्ये दुसरा एक पॉईंट आहे की जो आपल्याला कन्फ्यूज, म्हणजे त्या ठिकाणी आपण काही ठिकाणी कन्फ्यूज होतो. तर फक्त पाया देवनागरी असणाऱ्या भाषा कोणत्या? तर गुजराती व बंगाली. बघा, गुजराती व बंगाली या अशा भाषा आहेत की यांचा पाया हा देवनागरी आहे. मग या ठिकाणी आयोग यातली एखादी भाषा याच्या ग्रुपमध्ये टाकतो आणि मग आपल्याला विचारतो की खालीलपैकी कोणती भाषा ही किंवा कोणत्या देवनागरीत लिपीत लिहिल्या जाणाऱ्या भाषा आहेत. मग प्रॉपरली जर आपल्याला अंडरस्टँडिंग नसेल किंवा रिव्हिजन नसेल तर आपण या भाषासुद्धा म्हणजे ह्याच्यातली कोणती आहेत हे ओळखण्यासाठी आपला वेळ जातो. म्हणून हे प्रॉपरली अंडरस्टँड करून ठेवायचं की देवनागरीत लिपीत लिहिल्या जाणाऱ्या भाषा कोणत्या आणि त्यांचा पाया देवनागरी असणाऱ्या भाषा यांची विभागणी ते प्रॉपरली दिलेली आहे. तुम्ही PDF मध्ये सुद्धा तुम्हाला ते अवेलेबल असणार आहे. नेक्स्ट पॉईंट बघा, देवनागरी लिपी. आपण बघितलं देवनागरी लिपीमध्ये कोणत्या कोणत्या भाषा आहेत, ठीक आहे, किंवा कोणाचा पाया देवनागरी आहे हे बघितलं. मग आता देवनागरी लिपी म्हणजे काय? तर देवनागरी लिपीचं स्वरूप आपण इथे बघतोय. तर स्वरूप कसं आहे? तर आडव्या, उभ्या, तिरप्या आणि गोलसर अशा रेषांनी बनलेली असते. तर आपण बघितलं आपली जी देवनागरी लिपी आहे याच्यामध्ये आडव्या, उभ्या, तिरप्या, गोलसर अशा रेषा आहेत आणि त्याच्याने ती बनलेली आहे, बरोबर. तर या ठिकाणी या देवनागरी लिपीचं लेखन कसं केलं जातं? तर डावीकडून उजवीकडे, बघा लेफ्ट टू राईट असं लेखन केलं जातं, राईट टू लेफ्ट नाही. परंतु आयोग इथे आपल्याला फसवण्यासाठी म्हणजे फसवा ऑप्शन टाकतो उजवीकडून डावीकडे, आणि आपण घाईमध्ये वाचतो आणि चुकवतो. सो लक्षात घ्या, याच्यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून हे महत्त्वाचं आहे. नेक्स्ट, शब्द लिहून झाल्यावर त्यावर शिरोरेखा देण्याची पद्धत आहे. शब्द लिहून झाल्यावर त्याच्यावर शिरोरेखा देण्याची पद्धत आहे. ओके, हे पण लक्षात ठेवा. नेक्स्ट पॉईंट, आदर्श लिपी म्हणजे काय? पुढचा पॉईंट, आदर्श लिपी म्हणजे काय, आणि ह्यावर सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. तर बघूया आदर्श लिपी म्हणजे काय. तर ज्या लिपीत बघा, ज्या लिपीत प्रत्येक ध्वनी हा स्वतंत्र चिन्हाने, बघा स्वतंत्र चिन्हाने म्हणजेच वर्णाने दाखविला जातो, अशा लिपीला आपण आदर्श लिपी म्हणतो. कोणत्याही आणि ह्या लिपीमध्ये कोणत्याही वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नसतात. बघा हा कीवर्ड आहे महत्वाचा, लक्षात घ्या. पहिला स्टेटमेंट काय आहे आदर्श लिपीचा, की ज्या लिपीत प्रत्येक ध्वनी स्वतंत्र चिन्हाने किंवा चिन्ह किंवा वर्ण, बरोबर, चिन्हाने किंवा वर्णाने दाखवला जातो, अशाला आदर्श लिपी म्हणतो. आणि ह्या आदर्श लिपीमध्ये कोणत्याही वर्णाला, बघा कोणत्याही वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नसतो, बरोबर. सो हे लक्षात घ्या. म्हणून अशा लिपीला आपण आदर्श लिपी म्हणतो. मग आपण जी मराठी लिपी जी की देवनागरी लिपी आहे ती वापरतो, त्या संदर्भात तिला आपण आदर्श लिपी म्हणू किंवा काय म्हणू हे आपण जाणून घ्यायचं किंवा याच्यावर सुद्धा आयोग विचारतो. तर आपली जी मराठी देवनागरी लिपी आहे ही पुष्कळची आदर्श लिपी आहे, म्हणजे संपूर्ण आदर्श नाही. बघा याचा अर्थ काय होतो पुष्कळची म्हणजेच, तर बऱ्यापैकी म्हणजेच आपण सांगू शकतो, असं पण सांगू शकतो 99%, 90% म्हणजेच काय तर पुष्कळशी, परंतु 100% नाही, संपूर्ण म्हणजे 100%. म्हणून आपली मराठी भाषा ही 99% आदर्श लिपी आहे किंवा मग आपल्याला सांगू शकतात बहुतांश आदर्श लिपी आहे. म्हणजेच या लिपीचा काही भाग आपल्याला आदर्श लिपीमधून गणला येणार नाही. मग का? कारण की आपली मराठी देवनागरी लिपी ही पुष्कळशी आदर्श लिपी. मग काय कारण आहे तर आपली मराठी देवनागरी लिपी ही पुष्कळशी आदर्श लिपी आहे परंतु संपूर्ण नाही. तर बघा कारण आहे की यातील जो ई व उ हे दोन स्वर सोडले, बघा लक्षात ठेवा, हे दोन स्वर सोडले तर इतर स्वरांचे दीर्घ उच्चार दाखवण्याची सोय नाही. म्हणजे आपल्या मराठी लिपीमध्ये कोणत्या दोन स्वरांचे दीर्घ उच्चार होतात तर ई आणि उ. सो बघा ईचा दीर्घ उच्चार काय होतो, ई होतो आणि ऊचा उ, अशा प्रकारे याचे दीर्घ आणि इतर कोणत्याही स्वरांचे दीर्घ उच्चार दाखवण्याची सोय नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला ह्या कारणामुळे आपली जी मराठी देवनागरी लिपी आहे ही संपूर्ण आदर्श लिपी होत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे तर च, ज आणि झ हे वर्ण दोन तरांनी उच्चारले जातात. ठीक आहे, तर या ठिकाणी आता कन्फ्युजनसाठी आयोग प्रश्न कशा पद्धतीने बनवणार, तर ई व उ हे दोन स्वर दोन तरांनी उच्चारले जातात असं विचारलं जातं आणि च, ज, झ यांना दीर्घ उच्चार दाखवण्याची सोय नाही, अशा प्रकारे शफल करून आपल्याला स्टेटमेंट दिलं जातात. सो प्रॉपरली लक्षात ठेवायचं, ई व उ यांचे दीर्घ उच्चार होतात, ठीक आहे, त्यांना दोन तरांनी उच्चारलं जात नाही आणि च, ज, झ हे दोन तरांनी उच्चारले जातात, म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारे उच्चार त्यांचा होतो, हे लक्षात ठेवायचं. हे कारण आहे की ज्यामुळं आपली मराठी देवनागरी लिपी जी आहे ही संपूर्ण आदर्श नाही. ओके, सो यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारतो, तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, याच्यामध्ये तुम्हाला नक्की दिसेल. त्यानंतर काही कविता व त्यांचे कवी. सो बघा कवितांचे फक्त शॉर्ट नावं आपण लक्षात घेतलीत आणि त्यांचे कोण कवी आहेत यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारतो. बघा म्हणून मराठी असे आमची मायबोली जरी आज जी राजभाषा नसे, तर ही जी कविता आहे ही कविता माधव जुलियन यांची आहे. सो आपल्याला कीवर्ड लक्षात घ्यायचा, मराठी असे आमची मायबोली कोणी लिहिली तर माधव जुलियन यांनी लिहिली. नेक्स्ट, गीत मराठ्यांचे हे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृतीही देत अंतरी ठसो, तर ही कविता श्री कृ कोल्हटकर यांनी लिहिलेली आहे, हे लक्षात घ्या. नेक्स्ट, माझी मराठी असे मायभाषा हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे, नारायण गोविंद नांदापूरकर यांनी ही कविता लिहिलेली आहे, हे लक्षात घ्या.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, ही कविता कोणी लिहिली? तर सुरेश भट यांनी लिहिलेली आहे. आणि परभाषेतही व्हा पारंगत ज्ञानसाधना करा तरी, ही कविता कुसुमाग्रज यांनी लिहिली आहे. सो या 5 कविता आपल्याला इथे दिलेल्या आहेत. सो त्या कोणी लिहिल्या हे आपल्याला माहीत पाहिजे. आयोग इथे जोड्या लावा स्वरूपात सुद्धा प्रश्न विचारू शकतो किंवा मग योग्य जोडी ओळखा किंवा मग स्टेटमेंटमध्ये सुद्धा विचारू शकतो, म्हणून या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या लेक्चरमध्ये आपल्या मराठी संदर्भात जो म्हणजे मराठी व्याकरणाची सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पहिला जो टॉपिक आहे आपली भाषा, लिपी व व्याकरण या संदर्भात अभ्यास केलेला आहे. सो I hope की तुम्हाला हे पॉईंट समजले असतील. सो अशाच प्रकारे आपण पुढच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपल्या मुख्य परीक्षेच्या दृष्टीने हे टॉपिक अभ्यासणार आहोत. सो याची PDF तुम्ही आपल्या Study First MPSCच्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन होऊन किंवा तिथे भेट देऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्याचप्रकारे मित्रांनो, या लेक्चरचा कंटेंट तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याच प्रकारे जास्तीत जास्त शेअर करा आपला चॅनल. आणि तुम्ही आत्तापर्यंत आपल्या Study First MPSCचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून या लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळतील. सो या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.